श्रीमान योगी भाग चव्वेचाळीसावा आपण ऐकतात शिवभारत. राजगडच्या रोखाने राजांचा अश्वपथक वेगाने दौडत होतं. दिवस कासराभर असताना राजा गडाच्या पायथ्याशी असलेल्या पालीला पोहोचलं. घोड्यांची गती मंदावली होती. राजा सावकाश गड चढत होतं. पद्मावती माचीच्या दुसऱ्या दरवाजात राजा आलं. दुसरी नौबत झडली. फिरंगोजी नरसाळा राजांच्या स्वागतासाठी समोर आलं होतं. राजा पायउतार झालं. फिरंगोजी नजीक येताच त्यांच्या कडेवरच्या शंभूबाळाने राजांकडे झेप घेतली. राजांनी शंभूबाळाला घेतलं, त्यांचा मुका घेतला. फिरंगोजी राणीसाहेबांची तब्येत आहे तशीच आहे. फिरंगोजीच्या चिंतातूर चेहऱ्याकडे पाहता राजांनी ते जाणलं होतं. राजांनी दीर्घ निश्वास सोडला, देवीचे दर्शन घेतलं आणि शंभूबाळांच्या सह ते स्वार झालं. राजा बालेकिल्ल्यात आलं तेव्हा दिवस मावळायला आला होता. वाड्याच्या देवडीवरती मशाली पेटल्या होत्या. नेहमी राजागडावर आलं की सारा गड चैतन्यमय बनायचा. आज मुजरा झडत होतं, पण कुणाच्या चेहऱ्यावरती मात्र आनंद नव्हता. राजा पाय धुवून वाड्याच्या चौकात चढलं. सदैव पेशव, अमात्य, सचिव सारे हात बांधून उभं होतं. राजा आत गेलं. जिजाऊ साहेबांच्या पाया पडता जिजाऊ साहेबांनी डोळ्याला पदर लावला. जिजाऊ साहेबांना राजे जवळ घेत म्हणाले, मासाहेब, देवावरती विश्वास ठेवा. राजे, सारे प्रयत्न होत आहेत, वैद्यांची औषध आहेत, देवांवरचे अभिषेक आहेत, अनुष्ठान आहेत, अंगारे आहेत, दुपारी आहेत, काही शिल्लक ठेवलं नाही, पण कशाचाच गुण येत नाही. कालची पोर आज दिसत नाही. अरे, माझं आयुष्य मागितलं तरी या पोरीसाठी देईन. मासाहेब, धीर धरा. त्यांना राणीसाहेब बऱ्या होत असत्या तर आम्ही आमचंही आयुष्य दिलं असतं. राजा सईबाईंच्या महालात गेलं. मंद उदाच्या वासानं सारा महाल भरला होता. समया प्रज्वलित झाल्या होत्या. राजमहालात जाताच पलंगाच्या शेजारी घातलेल्या बैठकीवरती बसलेला राणीवसा उठून उभा राहिला. मनोहरी सईबाईंच्या पायावरती हात फिरवीत बसली होती. राजा आत जाताच सारं बाहेर गेलं. मनोहरी उठू लागली. राजाने तिला बसायला खुणावलं. राजा पलंगाजवळ गेलं. राजांना पाहता सईबाई साहेबा शिनपणे हसल्या. त्या म्हणाल्या, शेवटी यावं लागलंच ना, मी सांगितलं होतं एवढं काळजीचं कारण नाही म्हणून. राजा शेजारी बसलं. त्यांनी सईबाईंच्या मस्तकी हात ठेवला. कपाळ गरम होतं. राजा म्हणाल, कोणी निरोप पाठवला म्हणून आम्ही आलो नाही, आम्हाला चैन पडेना म्हणून आम्ही आलो. आता बरं वाटतं ना? खूप बरं वाटतंय सईबाई साहेबा म्हणाल्या. राजांनी पाहिलं आणि अश्रू पडत होते. राजा कासावीस होऊन ओनव झालं. त्यांनी अश्रू निपटलं. राजा म्हणाल, सई काय हे, आम्ही आलो ना. स्वतःला सावळी सईबाई साहेब म्हणाले, आपण आलात फार बरं वाटलं. डोळ्यात पाणी आलं, वाटलं नव्हतं परत पाय दिसतील म्हणून. चिंता करू नका, तुम्हाला बरं वाटल्याखेरीज आम्ही कुठेही जाणार नाही. आम्ही कपडे बदलून येतो. राजा महालाबाहेर आलं. वैद्यांना त्यांनी बोलावणं पाठवलं. राजा आपल्या महालात गेलं. राजांचा महाल सजवला होता. खाली जमिनीवर गालीचे पसरले होते. सजातून येणारा वाडा पडद्यांना हेलकावे देत होता. राजांनी कपडे बदल आणि पावलांचा आवाज येताच त्यांनी वळून पाहिलं. सोयराबाई साहेबा आत येत होत्या. आपण आलात फार बरं झालं, राणी साहेबांना बरं वाटेल. राजा काहीच बोललं नाहीत. नशीबवान आहेत राणी साहेब, नाहीतर एवढ्या तातडीनं कोण येतो. प्राक्तनी लिहिलं असेल तसं होतं. राजा म्हणाला, परमेश्वरानं आम्हाला पाठवताना आमची कपाळ मोकळी ठेवली होती. राजा खिन्नपणे हसलं. ते म्हणाल, चुकता आहात राणीसाहेब, ती मोकळी असती तर आम्ही कसे राहिलो असतो. राणीसाहेब संताप प्रसंगांना शोभून दिसतो. राजांच्या त्या शब्दाबरोबर सोयरबाई भानावर आल्या. चूक होऊन गेली होती, काय बोलावं सुचत नव्हतं. त्याच वेळी मनोहारी आत आली. मनोहारी, काय आहे? वैद्यराज आले आहेत. सोयराबाई साहेबांकडे पाहत राजा म्हणाला, पाठव ना त्यांना. मनोहरी पाठोपाठ सोयराबाई गेल्या. वैद्यराज आलं. वैद्यराज, राणी साहेबांची तब्येत कशी आहे? राजा, माझ्याकडून मी कसलीही कमतरता ठेवली नाही, पण कशाचा गुण नाही, जोर हटत नाही, एकही औषध मात्र लागू पडत नाही. दिवसेंदिवस अशक्तपणा मात्र वाढत आहे. त्यावरती उपाय? वैद्यराज काही बोलले नाहीत. खाली मान घालून ते उभे होते. राजांनी वैद्यांना परवानगी दिली. वैद्यराज गेलं. राजमहालात एकटं उभं होतं. एकटे पण राजांना सहन होईना. राजा जिजाऊ साहेबांच्या महाली वळलं. शास्त्री पंचांग उघडून बसलं होतं. राजे जाता शास्त्रीबा उठू लागलं. आणि तसं काळजीचं कारण नाही मासाहेब, हे दोन दिवस पार पडले. नवरात्रीची घटस्थापना झाली की काही भीती नाही. रात्री राजा सईबाई साहेबांच्या महाली गेलं. सईबाईंना झोप लागली होती. राजांना थोडं समाधान वाटलं. जिजाऊ साहेबांनी राजांना झोपायला सांगितलं. राजा आपल्या महाली गेलं, पण झोप लागत नव्हती. दचकून जागा व्हायला होत होतं. पहाटेच्या नागाऱ्यानं राजांना जाग आली. राजा उठलं, सजात उभं राहिलं आणि गड्याचा दरवाजा उघडला जात होतं. पूर्वेला उजाडू लागलं होतं. राजा स्नान आटोपून महालात आलं तेव्हा सूर्य उगवला होता आणि जिजाऊ साहेबा महालात आल्या. राजांनी पाय शिवलं. जिजाऊ साहेबा बसल्या आणि जागरणाचा थकवा दिसत होता. कशी आहे तब्येत? अरे तू आलाच बरं झालं बाबा. सईला चांगली झोप लागली होती, आता पुष्कळ बरं आहे.
तोच पुतळाबाई संभाजीराजांना घेऊन आल्या. राजांना पाहता संभाजीराजे धावले आणि तो पाय पाड पडण्यासाठी वाकले. राजांनी शंभूबाळाला कौतुकानं उचललं. पुतळाबाईच्याकडे पाहत राजा म्हणाल, हे तुम्ही शिकवलं वाटतं. एक धाराई किंवा ही, ह्या दोघींच्याकडे शंभूबाळ असतात. शंभू आमच्या नाही पाया पडला. दोन वर्षांची शंभूबाळांनी तिरकी मान करून जिजाऊ साहेबांच्याकडे पाहिलं आणि नकारात्मक मान हलवीत एकदम जिजाऊ साहेबांच्या गळ्याला मिठी मारीत शंभूबाळांनी त्यांचा मुका घेतला. राजा हसले. ते म्हणाले, अरे वा, शंभूबाळांचं हसलं पाया पडणं आम्हालाही आवडेल. पुतळाबाईंनी आणलेलं दूध पिऊन राजा उठलं. शंभूबाळांचा हात धरून राजा सईबाईंच्या महाली आलं. सईबाई साहेबा पलंगावरती टेकून बसल्या होत्या. मनोहरीनं दर्पण हाती धरला होता. सईबाई साहेबा कुंकू लावित होत्या. राजांना पाहता झटकन कुंकू लावून त्या मोकळ्या झाल्या. राजांनी संभाजी राजांना उचलून पलंगावरती ठेवलं. त्याला जवळ घेत सईबाई साहेबा म्हणाले, कुठं गाड पडले? आमच्या महाली आलं होतं. राजा म्हणाल, फारच लाडावते, यांना कुणी एक शब्द बोलला तर दहा जणांचे बोल ऐकावे लागतात. अगदी फिरंगोजी काकापर्यंत. सईबाई साहेबा अशक्त झाल्या होत्या, तरी त्यांच्या डोळ्यात हसरेपणा तोच होता. तेच तेच होतं. हसतमुख सईबाई साहेबांना पाहून राजांना बरं वाटलं. त्यांनी विचारलं, अरे जोर गेला? तो तर माझा दावेदार, देणं घेतल्या खरीच हलणार थोडाच. मला आता त्याच्याकडे लक्ष द्यायलाही फुरसत नाही. राजांनी शंभूबाळाला खाली उतरवलं. शंभूबाळाने एकदा दोघांच्याकडे पाहिलं आणि ते धावत महालाबाहेर गेलं. राजा शेजारी बसलं. सईबाई साहेबा म्हणाला, आज भाद्रपद चतुर्दशी ना? हो का? परवा घट बसती दसरा आला, सणाचे दिवस आणि मीही अशी आजारी. मग लवकर बरी हो ना. राजांनी सईबाई साहेबांचा हात हाती घेतला. रोडावलेला तो पंजा कुरवाळीत असता राजांचं लक्ष बोटांकडे गेलं. राजांनी विचारलं, तुझी प्रवाळाची अंगठी काय झाली? सईबाई साहेब म्हणाले, ऋतू लागली, सैल पण झाली तेव्हा काढून ठेवली. सईबाई साहेबांना बसवे ना. राजांनी मागच्या गिरद्या काढल्या आणि सईबाई साहेबांना अलगद झोपवलं. सईबाई साहेबांनी विचारलं, खानाला? अरे तो निघाला आहे म्हणजे येईलच ना. मला त्याची चिंता नाही वाटत. एवढ्या सैन्यानिशी खान येतोय आणि त्याची भीती वाटत नाही? खरंच वाटत नाही का? भीती वाटत नाही एवढं खरं का ते कसं सांगू? राजा हसलं. ते म्हणाल, हे उत्तर छान आहे, याला काही तोड नाही. सईबाई साहेबांच्या महालातून राजा मोकळ्या मनानं बाहेर आलं. राजा सदरेवरती गेलं. सईबाई साहेबांना पडलेला आराम बघून राजांना समाधान वाटत होतं. सूर्य वर चढत होता आणि राजा फिरंगोजीसह देव देवी दर्शनाला माचीवरती उतरला. देवी दर्शन आटपून फिरंगोजीच्या बरोबर बोलत राजे बाले किल्ल्याकडे येत असताना सेवक धावत आला. राणीसाहेब घाबऱ्या झाल्या.
पुढचं ऐकायला राजे थांबलेच नाहीत. राजांनी बघता बघता बालेकिल्ला गाठला. राजा वाड्यात गेलं आणि सदरेवरती वैद्यांना पाहून राजा चकित झालं. वैद्यराज! वैद्यराजांनी डोळ्यांना उपरणं लावलं. राजांनी विचारलं, रडू नका, सांगा. काय सांगू, माझ्या हाती आता काही उरलं नाही. राजा सईबाईंच्या महाली जाताच सारं उठून बाहेर गेलं आणि राजा सईबाईंच्या जवळ गेलं. कपाळी घाम डवरला असता राजांनी तो पुसला. सईबाईंनी डोळे उघडलं. राजांनी सईबाईंचा हात हाती घेतला. हात थंड लागत होता. सईबाईंनी विचारलं, वैद्यराज काय म्हणाला? राजांनी आवडा गेला. ते म्हणाले, चिंता करण्याचं कारण नाही असं म्हणालं. सईबाईंच्या चेहऱ्यावरती क्षीण हास्य उमटलं. त्या म्हणाल्या, बरोबर आहे त्यांचं. असणाऱ्यांची चिंता करायची, जाणाऱ्यांची कसली चिंता. त्याबरोबरच आवरलेले अश्रू राजांच्या नेत्रातून ओघळलं. ते उद्गारलं, सई, अरे मला सारं माहित आहे, नाहीतर तुम्ही येता सारं उठून गेलं नसतं. डोळ्यात पाणी न आणता निरोप द्यावा. सई, अगं काय बोलतेस? स्वराज्याचा डाव नुकताच कुठं रंगतो आहे, तोच अर्ध्या डावावरून उठून चाललीस. सईबाई साहेब म्हणाले, अरे अर्ध्या डावावरून उठून जाणं हा तर स्वभावच माझा. तुम्हीच सांगितलं होतं ना, अगदी खरं ठरलं. पहा ना, संसारातून उठून निघाले. मुलाची आई होऊनही त्याला दूध दूध देऊ शकले नाही. निदान आईच्या मायेचा हात तो तरी पाठीवरती टिकावा, त्यासाठी शंभूबाळ पारखा. सारंच अर्धवट राहिलं. सही, असं बोलू नकोस, राजा व्यथित होऊन म्हणाल. तू मांडलेले सारे डाव आम्ही पुरे करू, तेवढ्यासाठी जीव घुटमळतोय. संभाजी आईविना पोर, त्याला सांभाळा. आता तुम्हीच त्याची आई आणि तुम्हीच त्याचे पिते, तुम्हीच त्याचा पिता. शंभूबाळाबद्दल मला काहीच का वाटत नाही का? तसं म्हणत नाही मी, पण पुरुषांची माया स्त्रीपेक्षा वेगळी. आईच्या नजरेनं पाहायला हवं. राजांना अश्रू आवरत नव्हतं. कष्टानं ते म्हणाले, सई, मी वचन देतो, शंभूबाळाला मी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपेन. राजांनी आपला चेहरा हातात झाकून घेतला. श्वास घेणं कठीण जात होतं. त्यांच्या कानी आवाज आला, जरा इकडं बघायचं ना. आवाज बदलला होता. राजांनी दचकून पाहिलं. सईबाई साहेबा राजांच्याकडे पाहत होत्या. त्यांच्या ओठावरती स्मित झळकलं. राजांचं रूप पाहत असताना सईबाई साहेबांची मान मात्र कलंडली. राजांचं अश्रू थिजून गेलं आणि राजांच्यावर खिळलेली नजर मात्र तशीच होती आणि तेथील चैतन्य मात्र केव्हाच निघून गेलं होतं. राजांनी हलक्या हातानं डोळे मिटले आणि राजांच्या लाडक्या सईबाई साहेबा शांतपणे कायमच्या झोपी गेल्या होत्या. ते रोपडं पाहून राजा उठला आणि झोपेत चालावं तशी पावलं टाकीत महालाबाहेर आलं. राजांना पाहता जिजाऊ साहेबा उठल्या आणि राजांचं भरलेलं डोळे पाहून त्या थांबल्या.
गालावरती ओघळणाऱ्या अश्रूंचं भान नसलेलं राजा म्हणाला, मासाहेब, राणीसाहेब आम्हाला कायमच्या सोडून गेल्या. सारे महालाकडे धावले आणि महालात मात्र एकच आक्रोश उसळला. रात्र चल चढत होती. महालात हजारो समया ते होतं, त्या झोप येत नव्हती. राजा बेचैन होऊन उठला आणि सजत गेलं. गार वाऱ्याच्या स्पर्शाने त्यांना जरा बरं वाटलं. सजाच्या सुरदार नक्षी खांबावर उजवा हात ठेवून राजा उभं होतं. अगणित नक्षत्रांनी आकाश नटलं होतं. राजांच्या मनात विचार आला, आकाशात करोडो नक्षत्र असून देखील एका चंद्राची बरोबरी करू शकत नाहीत ना. आणि गार वाऱ्याची झुळूक राजांच्या अंगावरून गेली. समयची वाती थरथरल्या. राजा निश्चलपणे उभे राहून आकाश निरखीत होते. अचानक भानावर आलं. राजांचं तीक्ष्ण कान ऐकत होते. मागे महालात पडद्यांची सळसळ झाली आणि रुजम्याच्या गालीच्यावर पडणाऱ्या पावलांच्या सपळाबरोबर साखळ्यांचा नाजूक आवाज आला. परिचित आवाज साऱ्या अंगावर थरथरून काटा उभा राहिला. राजा एकदम वळलं. महालात कोणी नव्हतं. महाल मोकळा होता. वाऱ्यावर पडदे हलका खात होता आणि समयची वाती थरथरत होती. कोणाचा आवाज नव्हता, भास असतो. दीर्घ निश्वास सोडून राजा परत आकाश निरखू लागला आणि उजवा हात सजाच्या रेखीव खांबावर ठेवला होता. डावा हात खेसावरती फिरत होता आणि हात अचानक थांबला. कान परत तीक्ष्ण, पुन्हा तोच आवाज, तीच पडद्यांची सळसळ आणि तोच पदण्यास काही शंका नव्हती. राजांचा कंठ उभ्या जागी भरून आला. डोळं पाणावलं. मागं न पाहता राजा भरल्या कंठानं म्हणाला, सई, तुझा आमच्या शब्दावर विश्वास बसत नाही ना? शंभूबाळांची चिंता वाटते. नको सई, आम्ही तुम्हाला संसारात गुंतू शकलो नाही, आशेत तरी कशाला गुंततेस? आम्ही वचनबद्ध आहोत सई. निदान तू तरी आमच्यावरती अविश्वास दाखवू नकोस. वारा थांबला, पडद्यांची सळसळ थांबली आणि नुपुराचा आवाज थांबला. एक भयान शांतता पसरली आणि दुःखावेग न आवरून राजांनी खांबावरती मस्तक टेकवलं. राजा उद्गारलं, सई, तू जाऊन शंभू पोरका झाला नाही, आम्ही मात्र पोरको झालो सई आम्ही. आणि अखेर मात्र राजगडावरतीच मात्र सईबाई साहेबांचं मात्र अंत्यविधी पार पडला आणि अखेर संपूर्ण स्वराज्य मात्र खऱ्या अर्थाने दुःखात मात्र भरून गेलं. कारण तेवढ्याच सईबाई साहेबा मायाळू, दयाळू आणि सर्वांवरती मात्र त्यांची नजर असायची. सर्व सरदारांवरती मात्र त्यांचा वचक असायचा. आणि सर्वात छत्रपती शिवरायांच्या सहा बायकांच्यामध्ये सर्वात आवडती छत्रपती शिवरायांच्या पहिल्या पत्नी सईबाई साहेबा. सईबाई साहेबांचा अध्याय मात्र समाप्त झाला. अवघे दोन वर्ष ते शंभूबाळ त्यांना सोडून मात्र सईबाई साहेबा कायमच्या मात्र निघून गेल्या. जय भवानी, जय शिवराय.